अंधश्रद्धा निर्मूलन आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकर ही महाराष्ट्रात आता समानार्थी नावे झाली आहेत. आधुनिक ज्ञान विज्ञानामुळे माणूस शिक्षित तर झाला, पण सुशिक्षित आणि अंधश्रद्धामुक्त झाला नाही. या परिस्थितीचे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी काटेकोर आणि अचूक विश्लेषण केले आहे. ते म्हणायचे, आपण विज्ञानाची सृष्टी घेतली पण विज्ञानाची दृष्टी घेतली नाही. आपण विज्ञानाची करणी घेतली पण विचारसरणी घेतली नाही. डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांनी जो कायदा अस्तित्वात आणण्यासाठी हयातभर प्रयत्न केले तो त्यांच्या हत्येनंतर अस्तित्वात आला, ज्याला जादूटोणा विरोधी कायदा म्हटलं जातं. तो नेमका काय आहे, कोणकोणत्या गोष्टी त्यामध्ये येतात, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Prabodhan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. या कायद्याचं पूर्ण नाव आहे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013. इंग्लिशमध्ये याचं नाव आहे Maharashtra Prevention and Eradication of Human Sacrifice and Other Inhuman Evil and Aghori Practices and Black Magic Act 2013. 26 August 2013 रोजी हा कायदा अंमलात आला. हा फौजदारी कायदा आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पहिल्यांदा 1989 मध्ये अशा प्रकारचा कायदा तयार करण्यासाठीची मागणी केली. anisचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि anis यांनी या कायद्याचा मसुदा तयार केला आणि महाराष्ट्रातल्या अनेक सरकारांकडे यासाठी पाठपुरावा केला. तब्बल 14 वर्ष हे विधेयक अडकलं. अंधश्रद्धा विरोधी कायदा असं मूळ नाव बदलून दरम्यानच्या काळात जादूटोणा विरोधी कायदा असं नाव देण्यात आलं. 2013 सालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान हे विधेयक मांडलं जावं असा डॉक्टर दाभोलकर आणि anisचा प्रयत्न होता, पण अधिवेशन संपेपर्यंत हे विधेयक मांडलं गेलं नाही. 20 ऑगस्ट 2013 रोजी डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांची हत्या झाली आणि 24 ऑगस्ट 2013 ला महाराष्ट्र सरकारने याविषयीचा अध्यादेश काढला. 2013 डिसेंबरच्या नागपूर अधिवेशनात हे विधेयक मांडण्यात आलं. विधानसभा आणि विधान परिषदेत विधेयक संमत झालं आणि वटहुकुमाचं कायद्यात रूपांतरण झालं. अशा प्रकारचा कायदा करणारं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य होतं. पण मूळ मसुद्यातल्या अनेक गोष्टी वगळण्यात आल्याने कायद्याची तीव्रता कमी करण्यात आल्याची टीकाही करण्यात आली. या कायद्याला राजकीय पक्ष, उजव्या विचारसरणीच्या संघटनांनी विरोध केला होता. व्यक्तीला दोराने व साखळीने बांधून मारहाण करणे, काठीने वा चाबकाने मारणे, तिला पादत्राणे भिजवलेले पाणी प्यायला लावणे, मिरचीची धुरी देणे, त्या व्यक्तीला छताला टांगणे, दोरा वा केसाने बांधणे वा केस उपटणे, शरीरावर तापलेल्या वस्तूंचे चटके देऊन इजा पोहोचवणे, उघड्यावर लैंगिक कृत्य करण्यास जबरदस्ती करणे, त्या व्यक्तीवर अमानुष कृत्य करणे, त्या व्यक्तीच्या तोंडात जबरदस्तीने मूत्र किंवा विष्ठा घालणे किंवा यासारख्या कोणत्याही कृती. एखाद्या व्यक्तीने तथाकथित चमत्कारांचा प्रयोग प्रदर्शित करून त्याद्वारे आर्थिक प्राप्ती करणे आणि अशा तथाकथित चमत्कारांचा प्रचार प्रसार करून लोकांना फसवणे, ठकवणे आणि त्यांच्यावर दहशत बसवणे. अलौकिक शक्तीची कृपा मिळवण्याच्या हेतूने आणि जीवाला धोका निर्माण होईल, शरीराला जीवघेण्या जखमा होतील अशा अमानुष, अघोरी, अनिष्ट प्रथांचा अवलंब करणे आणि अवलंब करण्यास इतरांना प्रवृत्त करणे, उत्तेजन देणे व सक्ती करणे. मौल्यवान वस्तू, गुप्तधन आणि जलस्रोत यांचा शोध घेण्याच्या बहाण्याने वा तत्सम कारणाने करणी, भानामती या नावाने कोणतेही अमानुष, अनिष्ट, अघोरी कृत्य किंवा जादूटोणा करणे. जारण मारण वा अन्य कारणाने नरबळी देणे किंवा देण्याचा प्रयत्न करणे किंवा अशी अमानुष कृत्य करण्याचा सल्ला देणे आणि त्याकरता प्रवृत्त करणे वा प्रोत्साहन देणे. आपल्या अंगात अतिंद्रिय शक्ती असल्याचं भासवून किंवा एखाद्या व्यक्तीत अशी शक्ती असल्याचा आभास निर्माण करून इतरांच्या मनात भीती निर्माण करणे किंवा तिचे सांगणे न ऐकल्यास वाईट परिणाम होईल असं सांगणे, धमकी देणे, फसवणे, ठकवणे. एखादी व्यक्ती करणी, जादूटोणा करते, भूत लावते वा मंत्रतंत्राने जनावरांचं दूध आटवते असा समज निर्माण करणे किंवा एखादी व्यक्ती अपशकुनी आहे, रोगराईला कारणीभूत आहे असं भासवून तिला त्रास देणे. एखादी व्यक्ती सैतान वा सैतानाचा अवतार असल्याचं जाहीर करणे, जारण मारण, करणी वा चेटूक केल्याच्या नावाखाली एखाद्या व्यक्तीला मारहाण करणे, तिची नग्नावस्थेत धिंड काढणं किंवा तिच्या रोजच्या व्यवहारांवर बंदी घालणं. मंत्राच्या मदतीने भूतपिशाचांना आव्हान करणे वा करण्याची धमकी देऊन एखाद्याच्या मनात भीती निर्माण करणे. एखाद्या व्यक्तीला झालेली शारीरिक इजा ही भूताचा व अतिंद्रिय शक्तीचा कोप असल्याचा समज करून देऊन वैद्यकीय उपचार घेण्यापासून रोखणे, त्याऐवजी अमानुष, अनिष्ट, अघोरी कृत्य वा उपाय करायला प्रवृत्त करणे. कुत्रा, साप, विंचू चावल्यास एखाद्या व्यक्तीला उपचार घेण्यापासून रोखून किंवा प्रतिबंध करून त्याऐवजी मंत्रतंत्र, गंडेदोरे किंवा यासारखे उपचार करणे. बोटाने शस्त्रक्रिया करून दाखवतो असा दावा करणे किंवा गर्भवती स्त्रीच्या गर्भाचे लिंग बदलण्याचा दावा करणे. स्वतःत अलौकिक शक्ती असल्याचा दावा करणे किंवा कुणाचा अवतार असल्याचं वा स्वतःचा आत्मा पवित्र असल्याचं भासवणे. मूल न होणाऱ्या स्त्रीला अलौकिक शक्तीद्वारे मूल होण्याचं आश्वासन देऊन तिच्याशी लैंगिक संबंध ठेवणे. एखाद्या मानसिक विकलांग व्यक्तीमध्ये अमानवी शक्ती असल्याचं भासवून त्याद्वारे इतरांची लुबाडणूक करणे. भारतात धर्म हा लोकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. धर्म ही गोष्ट वाईट नसून त्यामध्ये घुसलेल्या कुप्रथा आणि पाखंड या सुंदर धर्माला मारक ठरतील असा विचार दाभोलकरांनी व्यक्त केला होता. भारताच्या राज्यघटनेतही भारतातल्या नागरिकांना धार्मिक स्वातंत्र्य आहे. त्यामुळे धर्मातील किंवा श्रद्धेबाबतीतील अशा काही प्रथा ज्यामुळे कोणाचेही नुकसान होणार नाही अशा काही गोष्टी या कायद्यातून वगळण्यात आल्या, त्या आपण जाणून घेऊया.
कोणत्याही धार्मिक वा आध्यात्मिक स्थळी घातलेल्या प्रदक्षिणा, यात्रा, परिक्रमा या प्रकारचे उपासना मार्ग, वारकरी संप्रदायांच्या वाऱ्या, हरिपाठ, कीर्तन, भजन, प्रवचन व इतर धार्मिक व पारंपरिक शास्त्रांचे, विद्याकलांचे शिक्षण, आचरण, प्रचार आणि प्रसार. दिवंगत संतांचे चमत्कार सांगणे, त्यांचा प्रचार, प्रसार व साहित्य वितरण करणे. शारीरिक व आर्थिक नुकसान न करणाऱ्या प्रकारचे धर्मगुरूंचे चमत्कार सांगणे, त्याचा प्रचार, प्रसार आणि साहित्य वितरण करणे. घर, मंदिर, दर्गा, गुरुद्वारा, पॅगोडा, चर्च किंवा इतर प्रार्थना स्थळ अशा ठिकाणी व्यक्तींकडून किंवा व्यवस्थापनांकडून शारीरिक व आर्थिक नुकसान न करणारे प्रार्थना, उपासना आणि धार्मिक विधी, सर्व धार्मिक उत्सव, सण, विधी, प्रार्थना, मिरवणूक आणि त्यासंबंधीची इतर धार्मिक कृत्ये. अंगात येणे, कडक लक्ष्मी, व्रतकैवल्ये, उपवास, नवस बोलणे, मन्नत मागणे, मोहरम, मिरवणूक आदी सर्व धार्मिक विधी. धार्मिक विधीनुसार लहान मुलांचे कान व नाक टोचणे, जैन धर्मियांद्वारा करण्यात येणारे केशलोचन यासारखे धार्मिक विधी. वास्तुशास्त्र, ज्योतिषी आणि जोशी, नंदी बैलवाले व इतर ज्योतिषांद्वारे दिला जाणारा सल्ला आणि जमिनीखालील पाणी सांगण्याबद्दलचा सल्ला. राज्य शासन राजपत्रातील अधिसूचनेद्वारे घोषित केलेल्या कोणत्याही धार्मिक पारंपरिक कृती. या कायद्याखालील गुन्हा दखलपात्र आणि अजामीनपात्र आहे. कायद्यानुसार गुन्हा सिद्ध झाल्यास त्या व्यक्तीला किमान 6 महिने ते जास्तीत जास्त 7 वर्षांचा कारावास आणि किमान 5 ते जास्तीत जास्त 50,000चा दंड होऊ शकतो. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांचे पुत्र हमीद दाभोलकर या कायद्याविषयी म्हणतात, जादूटोणा विरोधी कायद्याची लढाई जवळपास 20 वर्षांची होती. त्यामुळे ज्या अपेक्षित गोष्टी होत्या त्या सगळ्या तरतुदी त्यात येऊ शकल्या नाहीत. पण लोकशाहीमध्ये संवेदनशील विषयांवरचे कायदे करताना या गोष्टी घडतात याची आम्हाला जाणीव आहे. पण अत्यंत महत्त्वाची बाब की देवी शक्तीचा दावा करणं आणि त्या माध्यमातून लोकांना फसवणं, ठगवणं हा गुन्हा ठरला. 12 कलम अंधश्रद्धा म्हणून सांगण्यात आली आणि त्यांचा परिणाम महाराष्ट्रात गेल्या 10 ते 12 वर्षात नक्कीच दिसून आलेला आहे. जवळजवळ 1000 ते 1200 बाबाबुवांना अटक झालेली आहे. यातला एक एक बाबा काही हजार आणि काही वेळेला लाख लोकांचं देखील शोषण करत असतो आणि जर असं शोषण होत असेल तर लोकांना त्याविरोधात एक हत्यार मिळालेला आहे. परंतु त्याची अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, जसं समाज प्रबोधनाच्या बाकीच्या कायद्यांच्या बाबतीत आहे, तीच केस जादूटोणा विरोधी कायद्याबाबतीतही आहे. अजूनही कितीतरी चांगल्या गोष्टी त्यात करता येऊ शकतात. दक्षता अधिकाऱ्यांची तरतूद आहे ज्या माध्यमातून प्रतिबंधात्मक कारवाई करता येऊ शकते. पोलिसांचं प्रशिक्षण करता येऊ शकतं. जर या सगळ्या गोष्टी येत्या कालखंडात घडल्या तर अधिक प्रभावी पद्धतीने त्याचा समाजामध्ये परिणाम झालेला दिसेल. समाजातून अंधश्रद्धा निर्मूलन व्हावे तसेच या कायद्याबाबत अधिकाधिक जनजागृती व्हावी या उद्देशाने या व्हिडिओची निर्मिती करण्यात आलेली आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था नेहमीच समाजात Prabodhan व्हावे यासाठी अनेक उपक्रमांचे आयोजन करत असते.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तसेच काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्सद्वारे नक्कीच कळवा. अशाच प्रबोधनपर व्हिडिओसाठी prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.